दहशतवादाला भारत थारा देत नाही हे operation sindoor मधून आपण दाखवून दिलंय. दहशतवाद्यांची तळ उद्ध्वस्त केल्यानंतर आता बेचिराख दहशतवादी अड्डे समोर आले. सॅटेलाइट फोटोज मधून पाकिस्तानमधला विध्वंस आता समोर आलाय.
एअर स्ट्राईक नंतर पाक खाक. पाकच्या विध्वंसाची दृश्य समोर. पाकिस्तानमधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त. बेचिराख दहशतवादी अड्ड्यांचे सॅटेलाइट पुरावे. operation sindoor राबवत भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेत दहशतवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत केले. आम्ही हल्ले परतवून लावले, काही झालंच नाही असं म्हणणाऱ्या पाकिस्तानचा बुरखा फाटलाय. कारण आता सॅटेलाइट फोटोजमधून पाकिस्तानचे राख झालेले दहशतवादी अड्डे समोर आले. भारताच्या या कारवाईचे उपग्रहीय फोटोज समोर आलेत. हे फोटोज पहा. ही तीच बिल्डिंग आहे जिथं आतंकवाद पोसला जात होता. या ठिकाणी भारतानं एअर स्ट्राईक केला आणि दहशतवाद संपवला. बिल्डिंगच्या छतावर क्षेपणास्त्र डागण्यात आलं आणि दहशतवाद्यांचा खात्मा केला. आता हे दुसरे फोटो सुद्धा पहा. हे दुसरं ठिकाण देखील दहशतवाद्यांचा अड्डा होता, पण आता इथे फक्त पडलेल्या इमारतींचा मलबा आहे, कारण भारताच्या क्षेपणास्त्रांनी हे अड्डे सुद्धा उद्ध्वस्त केलेत. ही दोन्ही ठिकाणं पाकिस्तानमधल्या बहावलपूर आणि मुरीदके शहरात होती आणि याच ठिकाणी भारताच्या विरोधात दहशतवादी कट रचण्यात आले होते. पाकिस्तानमधल्या 9 ठिकाणी भारतानं घुसून कारवाई केली. भारतानं Sawai Nala camp, Syedna Bilal camp, Gulpur camp, Barnala camp, Abbas camp या पाकव्याप्त भागात कारवाई केली. याशिवाय Sarjal camp, Mehmoona Joya camp, Markaz Taiba, Markaz Subhan Allah या पाकिस्तानमधल्या ठिकाणांना सुद्धा लक्ष्य केलं. या सगळ्या ठिकाणी दहशतवाद्यांचे अड्डे होते. दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्याचं काम चालायचं. भारताच्या operation sindoor नंतर या ठिकाणी आता फक्त पडलेल्या इमारती, धूळ आणि मलबा दिसतोय. पाकिस्तान कितीही खोटे बोलत असला तरी आता सॅटेलाइट फोटोजमधून खरं काय ते समोर आलंय. दहशतवाद्यांचे अड्डे कसे खाक झालेत याची सगळी माहिती या फोटोजमधून मिळतेय. पहलगाम हल्ल्यानंतर 15 दिवसानंतर संयमानं भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला. अगदी संयतपणे एक एक दहशतवादी अड्डे हेरून हल्ले करण्यात आले. आता सॅटेलाइट इमेजेसमधून भारताच्या हल्ल्याचा पुरावास जगाला मिळालाय. भारताच्या हल्ल्यानंतर आता केवळ दहशतवादी संघटनाच नाही तर त्यांना पोसणारं पाकिस्तानचं सरकार आणि लष्कर देखील घाबरल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.